नमस्कार, GARJA RAIGAD साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. रस्त्याच्या कडेने चालायचे तरी कसे? पेण शहरामध्ये मोठ्या प्रमाणात होत असणारा शहरीकरण याचा फटका कळत न कळत रस्त्यावर होत आहे. पेण शहर हा ऐतिहासिक शहर असल्याने त्याचे रस्ते हे अरुंद आहेत. त्यामुळे फळ विक्रेते, भाजी विक्रेते, खेळणी विक्रेते, कपडे विक्रेते हे रस्त्यावर बसत असल्याने पूर्ण रस्ता दोन्ही बाजूने भरून जात आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिक, महिला, शालेय विद्यार्थी यांना ये जा करणे कठीण होत आहे. पेण शहरातील अंतोरा रस्त्याचा विचार केल्यास या रस्त्याच्या दुतर्फा भाजी विक्रेते आणि फल विक्रेते बसलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या रस्त्यांवर वाहतूक कोंडीची समस्याही उद्भवत असते. या रस्त्यावरून जाण्यासाठी सार्वजनिक विद्या मंदिर, कोएसो little angel school, Gurukul school या शाळांमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे. त्यामुळे कळत न कळत विद्यार्थ्यांना या वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागते. तसेच ज्येष्ठ नागरिकांना देखील या रस्त्यावरून ये जा करत असल्याने त्यांना देखील रस्त्यावरून चालणे कठीण होऊन बसले आहे. याबाबत स्थानिक प्रशासन गांधारीची भूमिका घेत आहेत. त्यामुळे त्यांना लोकांच्या सुरक्षतेच्या बाबतीत काहीही पडलेले नाही. मात्र ठेकेदार रोजच्या रोज आपली वसुली करत आहे. जेवढे फळ विक्रेते, भाजी विक्रेते, खेळणी विक्रेते रस्त्यावर बसतील तेवढा यांचा धंदा जोमात असतो. त्यामुळे नगरपालिका प्रशासन या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. पदपथावर विक्रेत्यांनी बस्तान मांडल्याने पादचाऱ्यांची अडचण होत असून ज्येष्ठ नागरिकांना घरातून निघणे कठीण झाले आहे. तरी याकडे नव्याने निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी कार्यभार सांभाळताच जातीने लक्ष द्यावे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी GARJA RAIGAD साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.